बातमी आहे पिंपरी चिंचवडमधली. पिंपरीमधल्या वाकड परिसरामधल्या millennium mall मध्ये सुरक्षा रक्षक महिलेवरती लैंगिक अत्याचार झालाय. मॉलच्या तिसऱ्या मजल्यावरच्या एका खोलीमध्ये या सुरक्षा रक्षक महिलेवरती तिच्या सहकारी कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केलाय. सुरक्षा कंपनीचे वरिष्ठ अधिकारी manoj dhondiram kadam या 45 वर्षीय व्यक्तीने या महिला कर्मचाऱ्यावरती अत्याचार केलाय. या प्रकरणी वाकड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिलेच्या सोबत तिच्या इच्छेविरुद्ध अश्लील कृती करणं, महिलेनं विरोध करत मनोज कदम याला मारहाण सुद्धा केली, मात्र त्याने विरोध झुगारून या महिलेवरती अत्याचार केला. या प्रकरणी महिलेच्या फिर्यादीवरून आता वाकड पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. आणि यानंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.